नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांचे आसन न सोडल्यास पाच हजाराचा दंड, दिव्यांगांसाठी मोठा निर्णय. अमरावती, दिनांक बावीस. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ तर्फे सन्मानपूर्वक मोठा निर्णय घेण्यात आला असून दिव्यांगांसाठी राखीव आसन व मोडणाऱ्या म मर्यादित प्र प्रवाशांना यापुढे पाच हजार रुपयाचा दंड किंवा फक्त मजुरीची शिक्षा मिळणार आहे. एस टी महामंडळतर्फे राज्यातील प्रवासी, महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी पात्र मात्र अर्धे तिकीट ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू करण्यात आली आहे. यामुळे त्यामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसमध्ये प्रवाशांची तुडुंब प्रमाणावर गर्दी होत असल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी दिव्यांग व्यक्तींना एस टीतील राखीव आसनावर बसण्यासाठी संबंधित आसन मिळत नसल्याची ओरड अनेक तालुक्यातील दिव्यांग संघटना तथा पक्ष पदाधिकाऱ्यांनी एस टी आगार प्रमुखपासून प्रादेशिक परिवहन नियंत्रण अधिकारी ते परिवहन मंत्री महोदय यांच्यापर्यंत भेट लेखी पत्र व्यवहाराद्वारे अलीकडेच घेतली होती. संबंधित तक्रारीवर महा महायुती भाजप सरकारने गंभीर होत दिव्यांगांसाठी नुकताच मोठा निर्णय घेतला. आर टी ओ आणि एस टी महामंडळाने नुकताच पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नव्याने अध्यादेश काढून त्यामध्ये आसन क्रमांक तीन व आसन क्रमांक चार, पाच आणि सहा फक्त दिव्यांगांसाठीच कायमस्वरूपी राखीव ठेवण्याची अधिसूचना जाहीर केली असून त्यासंदर्भात जाहीर सूचना संबंधित एस टी आगार व्यवस्थापकांना दिल्या. दिव्यांग प्रवासी बांधव जर यापुढे एस टी बसस्थानकावर दाखल होत प्रवास करण्यासाठी संबंधित एस टीत चढला असेल तर त्या दिव्यांग प्रवाशांसाठी त्वरित त्यांचे राखीव आसन मिळवून देणे अपेक्षित आहे. जर त्यांच्या राखीव आसनावर जर कुणी दुसरा प्रवासी बसला असेल तर त्या संबंधित सामान्य प्रकाशाने त्याचे राखीव आसन मुकाट्याने रिक्त करावे. संबंधित एस टी वाहक किंवा संबंधित एस टी चालक यांची जबाबदारी आहे. जर यापुढे सामान्य प्रवासी राखीव आसन सोडण्यासंदर्भात नकार देत असेल तर संबंधित वाहकाने पाच वेळा घंटी वाजवून ही एस टी बस न चुकता थेट निकटवर्ती संबंधित पोलीस स्टेशन येथे पोहोचून उभी करावी किंवा टोल फ्री क्रमांक एक एक दोन पोलीस मदत केंद्र येथे कॉल पुरवून संबंधित माहिती पुरवावी.
सामान्य व्यक्तीविरुद्ध प्रति आसन पाच हजार रुपये दंड आकारण्यात यावा. जर सामान्य प्रवासी दंड देण्यास नकार देत असेल तर त्यास पोलीस अधिकाऱ्याच्या स्वाधीन करीत सरळ जेलसाठी रवाना करावे, अशा सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. पण पाच हजार रुपयांना राखीव आसन दंड देण्यासाठी नकार देणारा संयमित सामान्य प्रवासी जेव्हा तुरुंगात शिक्षा भोगत असताना दंडात्मक तुरुंग मजुरीचा मोबदला जेव्हा पाच हजारपेक्षा जास्त होईल तेव्हाच त्या सामान्य प्रवाशाला जेलमुक्त करावे, अशी तरतूद ठोठावण्यात आली आहे. या नवीन सुधारित अध्यादेशाची पारदर्शक अंमलबजावणी व्हावी तसेच राखीव आसन संदर्भात संबंधित शिक्षेची जनजागृती व्हावी, अशी माहिती अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे अपंग नेते शेख अनीस पत्रकार यांनी दिली. बरेचदा प्रवासी बसमध्ये दिव्यांगाच्या तसेच महिलांच्या राखीव असलेल्या आसनावर नेहमीच अतिक्रमण करत असतात. दरम्यान बरेचदा प्रवासी व वाहकांमध्ये वादसुद्धा निर्माण होत असतात. या दंडात्मक कारवाईमुळे दिव्यांगांना थोडाफार दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.